नमस्कार मित्रांनो, आता आपण निघालेलो आहोत पाली या गावातील खंडोबाच्या दर्शनासाठी. खंडोबा म्हटलं की आपल्या लक्षात येतं जेजुरीगड, पण मित्रांनो पाली या ठिकाणी सुद्धा आपले कुलदैवत खंडोबा यांचं देवस्थान आहे. खंडोबा या ठिकाणी कसे अवतरले याची एक कहाणीसुद्धा आहे. पालई नावाची एक गवळण या गावामध्ये राहत होती आणि ती खंडोबाची भक्ती करत होती. पण पुढे ती थकल्यानंतर खंडोबा प्रसन्न झाले आणि तिला सांगितलं, तुझी खाटी गाय म्हणजे जिला वासरू नाही आहे ती पाणावेल आणि ज्या ठिकाणी तिच्या स्तनामधून दुधाच्या धारा पडतील त्या ठिकाणी मी प्रकट होईल, अशी कहाणी आहे. तेव्हापासून या गावाचं नाव पालाई गवळणीच्या नावावरून पाली पडलेलं आहे आणि खंडोबा या गावामध्ये अवतरलेले आहेत. आता इथून जवळच आहेत, सातारा बँगलोर हायवेवरून आपण वळल्यानंतर पाच किलोमीटरवरती हे देवस्थान आहे. हे बघा, खंडोबा देवस्थानाची ही भव्य दिव्य अशी दगडाची येश आहे. या येशीमधून आतमध्ये गेल्यानंतर सुंदर असं खंडोबाचं मंदिर आहे, जे जेजुरी गडाला कणभरसुद्धा कमी नाही आहे. सेम जेजुरी गडासारखंच बांधकाम आतमध्ये आहे. किती सुंदर अशी कमान आहे. हे पाली गावामध्ये अतिशय मध्यभागी एका नदीच्या किनाऱ्यावरती वसलेलं आहे. इथून आपण आतमध्ये जात आहोत. आता बघा, दगडाची किती जबरदस्त येस आहे. पूर्ण दगडी बांधकाम आहे, काळ्या दगडामध्ये बांधलेलं आहे. इथं आतमध्ये पूजेच्या साहित्याचे काही दुकानं आहेत. इथं उजव्या साईडला आहे हत्तीखाना आणि बघा समोर दिसते आपल्याला खंडोबा देवस्थानाचं मंदिर. खंडोबा देवाचं हे मंदिर आहे. जेजुरीचे खंडेराया पाली या ठिकाणी सुद्धा आहेत आणि पाली तितकंच महत्त्वाचं स्थान आहे जितकं जेजुरीगड आहे, कारण लग्न झाल्यानंतर बरेचसे नवरी नवरदेव याच गडावरती येतात. या डाव्या साईडला खूप सारे दुकानं आहेत. आता इथं समोर पाहू शकता अजून एक कमान आहे, अजून एक यश आहे आणि या गेटमधून, या येशीमधून आपण आतमध्ये जाणार आहोत. आता वरती लिहिलं आहे श्री क्षेत्र खंडोबा देवस्थान पाल. म्हणजे हे जे गाव आहे पाली गाव आहे, पण पालई गवळणीच्या नावावरून हे नाव पडलेलं आहे. इथं चप्पल सोडलेले आहे आपण आणि बघा भंडाऱ्याने पूर्ण सोनेरी रंग आलेला आहे. इथं पितळी रंगाचं पितळी पितळाचं कासव आहे आणि दरवाजा सागवानी लाकडाचा दरवाजा आहे. खूप जुनं मंदिर आहे. तुम्हाला थोडं सविस्तर मी दाखवणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि या चॅनलला नवीन असाल चॅनलवर तुम्ही त्या चॅनलला सबस्क्राईब करा. या ठिकाणी आहे बजरंगबली आतमध्ये एंट्री करताना या येशीमध्ये आणि इकडं आहेत गणपती बाप्पा. चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. समोर आहे दीपमाळ. बघा किती सुंदर मंदिर आहे मित्रांनो.
या ठिकाणी महाराष्ट्रातून प्रत्येक जिल्ह्यातून लोक येतात. बघा मंडपाचं काम पण किती सुंदर आहे, पूर्ण दगडामध्ये आहे. जसं जेजुरीला आहे तसंच पालीला सुद्धा आहे. पालीचं हे खंडोबा देवस्थान मी पहिल्यांदाच पाहत आहे. तुमच्यापैकी कुणी कुणी पाहिलेलं आहे कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आता समोर आपण चाललेलो आहोत. बघा खंडोबा देवाची तलवार या ठिकाणी ठेवलेली आहे असं म्हटलं जातं. आपण पाहूया तलवार. इथून आता तलवारीकडे आपण जात आहोत. हे मंदिर पहा किती सुंदर आहे. पाठीमागच्या साईडने मंदिर दिसतंय, एवढं सुंदर दिसतंय मंदिर बघा. आणि इथं आहे तलवार ठेवलेली बघा. प्रत्येकजण तलवारीचं दर्शन घेण्यासाठी आणि तलवार पाहण्यासाठी इकडे येत आहे. हे पहा इथं तलवार आहे, किती जबरदस्त आहे आणि किती मोठी, किती जाड, म्हणजे एवढी मोठी तलवार ही खंडोबा देवाची तलवार आहे असं म्हटलं जातं. तर आपण पाहूया, जवळ जाऊन तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. बघा ही तलवार आहे. अनेक वेळा आपण सोशल मीडियावरती ही तलवार व्हायरल होताना पाहिलेली आहे. इथं काहीतरी लिहिलेलं आहे, एक मिनटं, हे बघा काय वाचू आपण. मित्रांनो ही तलवार दोन हजार चौदाला बारा एक दोन हजार चौदाला श्रीरंग तातू सकट यांच्या स्मरणार्थ अरुण श्रीराम सकट यांच्याकडून ही खंडोबा देवस्थानाच्या चरणी अर्पण केलेली आहे दोन हजार चौदाला. म्हणजे खंडोबा देवाची तलवार नसून ही दोन हजार चौदाला अरुण श्रीरंग सकट यांनी त्यांच्या वडिलांच्या स्मरणार्थ या ठिकाणी अर्पण केलेली आहे. खूप मोठी तलवार आहे. असो बघा हे मंडपाचं काम किती मोठं आहे. अवश्य या सातारा बँगलोर हवेवरून, म्हणजे सातारा कराड हवे जो आहे त्या हवेवरून फक्त पाच किलोमीटर अंतरावरती हे मंदिर आहे. बघा या ठिकाणी नवरी नवरदेव पण आलेले आहेत. यांच्याशी आपण थोडंसं बोलण्याचा प्रयत्न करूया. चला आता आपण आतमध्ये मंदिरात जातोय दर्शनासाठी. इथं एक महादेवाचं मंदिर आहे, शंभू महादेव. इथं आपण दर्शन घेतलं. आता आपण या नवरी नवरदेवांसोबत एक फोटो काढणार आहोत, त्यांच्यासोबत थोडंसं बोलणार सुद्धा आहोत, त्यांना विचारणार आहोत. तोपर्यंत दर्शन घेऊन येऊया. दर्शन घेतल्यानंतर आपण त्यांच्यासोबत गप्पा मारणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. समोर आहे दीपमाळ आणि नंदी महाराज, हे तुम्हाला मी जवळून दाखवतोय.
हे बघा नंदी महाराज या ठिकाणी पंचधातूचे नंदी महाराज आहेत, दगडाचे नाही आहेत. इथे एक कासव आहे पितळामध्ये. हे नंदी महाराज पंचधातूचे आहेत, दगडाचे नंदी महाराज नाही आहेत. बऱ्याच ठिकाणी दगडाचे असतात महादेवाच्या मंदिरामध्ये, पण या ठिकाणी खास हे पंचधातूपासून बनलेले नंदी महाराज आहेत. इथं दगडी हत्ती आहे, पण इथं बाजूलाच खरोखर एक जिवंत हत्तीसुद्धा होता, पण आता तो नाही आहे. ही दीपमाळ किती सुंदर आहे बघा. आणि पूर्ण भंडाऱ्याने माखलेलं हे मंदिर आणि या ठिकाणी आलेले भाविक. चला आपण आतमध्ये जाऊया आणि दर्शन घेताना या ठिकाणी खंडोबा आणि म्हाळसा देवी बसलेले आहेत, बैठ्या अवस्थेमध्ये आहेत. आतमध्ये मोबाईल बंदी आहे, तरी मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. काही सेकंदात मी तुम्हाला हे दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. तुम्ही आता पाहू शकता बघा, आतमध्ये ब बसलेल्या अवस्थेमध्ये खंडोबा देव आणि म्हाळसा देवी या ठिकाणी दिसतील तुम्हाला. हे बघा, आता मी झूम करतो थोडंसं लांबून. हे बसलेल्या अवस्थेमध्ये या ठिकाणी खंडोबा देव आहेत आणि म्हाळसा देवी. हे आहेत नवरी नवरदेव, यांच्यासोबत आपण फोटो काढला आणि गप्पा मारल्या. हे आमची मित्र कंपनी सोबत आलेली, आम्ही सोबत दर्शन घेतलं सर्वांनी आणि दर्शन घेऊन इथून निघालो आहोत.